कुठलाही जाहीर वाच्यता करणं उचित नाही आहे. निवडणुका मी बहुत सगळ्या सांभाळलेल्या आहेत. निवडणुकीमध्ये जय हार जीत होत राहते, परंतु ज्या आत्मविश्वासाने आम्ही ही Election लढलो होतो त्याच्यामध्ये आम्ही कमी पडलो असं म्हणावंच लागेल ना, कारण शेवटी
सर, आपण Election च्या काळामध्ये असं म्हणाला होतात की मी भाजपची यंत्रणा बघतो, म्हणजे Congress का सोडली याची कारणं देताना आपण म्हणालात की भाजपची यंत्रणा इतकी स्ट्रॉंग आहे की जी इमॅजिन करू शकत नाही, बूथ लेवलपर्यंत त्यांचं काम आहे.
हो हो आहेच ना. हो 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 नाही आता ठीक, असं नुसतं यंत्रणेवर अवलंबून नसतं.
मग असं असताना एवढी पडझड का झाली?
देशातली परिस्थिती, हे Election हे राष्ट्रीय पातळीवरचं देशाचं लोकसभेची निवडणूक होती आणि त्यामुळे या निवडणुकीवर केवळ राज्याचा एकंदरीत विषयाचा प्रभाव होता असं म्हणता येणार नाही. राष्ट्रीय पातळीवरचे अनेक मुद्दे आणि चुकीचं नॅरेटिव्ह हे सेट करून लोकांची दिशाभूलसुद्धा विरोधकांनी केली, हाही त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे जो काल देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा बोलून दाखवला. आरक्षणासंदर्भामध्ये या ठिकाणी काही विषय, मागासवर्गीयांचं आरक्षण, आदिवासींचं आरक्षण, संविधानामध्ये बदल, असे ते सगळे विषय त्याच्यामध्ये उल्लेख करून संविधान धोक्यामध्ये आहे, त्याचाही परिणाम त्या निवडणुकीमध्ये लोकांमध्ये गैरसमज पसरवण्यामध्ये मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. त्यातलं एक त्यांनी उदाहरण फडणवीस यांनी उल्लेख केलेला आहे. त्यामुळे अनेक अशी कारणं आहेत की ज्याच्यामुळे जनतेमध्ये गैरसमज पसरवण्यात आला आणि त्याचं स्पष्टीकरण किंवा वास्तव मांडण्यामध्ये आम्ही कमी पडलो असू, असं एक विषय आहे त्यातला, एक भाग आहे त्यातला. आणि स्थानिक पातळीवरचे अनेक विषय आहेत, त्यामुळे ही सगळी कारणमीमांसा शोधून काढण्याकरताच इथे नांदेडला प्रभारी विखे पाटील यांना पाठवलेला आहे. ती येतील आणि त्यावर चर्चा होईल त्या विषयावर.